नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण पाच ते पाच टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. खालच्या बाजूला आपल्याला एक रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर क्रॉसमध्ये रेष ओढून वरच्या तीन टिपक्याला रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बघू शकाल तुम्ही क्रॉसमध्ये आजूबाजूला हाफ सर्कल आकारने जोडून तयार एक छानसं सुंदर कळस तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये दोन रेष ओढून मी वरच्या बाजूला स्काय ब्लू रंग भरून घेतलेला आहे आणि खालच्या बाजूला सुद्धा स्काय ब्लू रंग भरून तयार करून घेत आहे. आणि दोन्ही बॉक्समध्ये आपल्याला स्काय ब्लू रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता दोन बॉक्स उरलेला आहे, त्या दोन बॉक्समध्ये आपल्याला लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता दोन्ही बॉक्समध्ये आपल्याला लाल रंग भरून तयार करून घेऊया. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट करून कळवा. आणि खालच्या बाजूला सुद्धा आपण अशाच प्रकारे लाल रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल पूर्णपणे आपला लाल रंग भरून तयार झालेला आहे आणि छानसं सुंदर आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी खालच्या बॉक्समध्ये एक पाच पाकळ्यांचं कमळ काढून तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल हाफ सर्कल आकारने कमळाच्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहे आणि मध्ये सेंटरमध्ये लाल रंगाच्या बॉक्समध्ये गोलाकारचे डिझाईन काढून घेत आहे. आणि आता बघू शकाल मी पाच गोलाकारचे डिझाईन काढून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी खालच्या बाजूला पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे कमळच्या आतमध्ये. आणि आता पिवळा रंग भरून पूर्णपणे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी पिवळा रंग घेतलेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूला एक छानसं सुंदर मोठी आपल्याला कमळ काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल आजूबाजूला मी तीन पाकळ्यांचं कमळ काढून घेतलेलं आहे. आणि आता किती सुंदर आपला कमळ तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये आपल्याला गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही ही रांगोळी लक्ष्मीपूजनच्या दिवशी नक्की काढून बघा. खूप सुंदर रांगोळी आहे, खूप छान सुंदर दिसणारी रांगोळी आहे आणि कळस तरी खूप सुंदर आहे. तुम्ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी गुरुवारच्या दिवशी ही रांगोळी देवासमोर काढून बघा. पूजा मांडताना तुम्ही ही रांगोळी काढल्यावर अजून छान सुंदर दिसणारी रांगोळी आहे. नक्की काढून बघा, नक्की आवडेल. आणि कमी टिपक्यांची रांगोळी, पटकन होणारी, पाच मिनिटात तयार होणारी रांगोळी आहे. चला आता ही पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. आणि आता आपलं कमळ किती सुंदर दिसत आहे. आता बघू शकाल तुम्ही प्रत्येक बाजूचे आपलं कमळचे पाकळ्या किती सुंदर दिसत आहे. आणि प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये एक बॉक्स ठेवलेला आहे, त्याच्या आतमध्ये मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता आपला प्रत्येक बाजूचे कमळ तयार झालेला आहे. त्यानंतर मी स्काय ब्लू रंग भरून घेतलेला होता, त्याच्या आतमध्ये थ्री अँगल शेपने आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि दोन्ही बॉक्समधला रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. प्रत्येक बाजूचा असंच प्रकारे आपल्याला प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं कळस दिसत आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी कमळच्या आतमध्ये एक टिपक्या ठेवून क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घेत आहे. एक छान सुंदर आपलं डिझाईन तयार झालेलं आहे कमळच्या आतमध्ये. आणि आता बघू शकाल वरच्या बाजूला मी आजूबाजूला क्रॉसमध्ये रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर आतमध्ये मी क्रॉसमध्ये गोलाकारचे डिझाईन काढून घेतलेलं आहे, चार गोलाकार केलेला आहे. त्यानंतर मी त्याच्या आतमध्ये डार्क हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी डार्क हिरवा रंग घेतलेला आहे आणि हे पूर्णपणे आपल्याला डार्क हिरवा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर वरच्या बाजूला मी एक छानसं सुंदर नारळ तयार करून घेतलेला होता आणि त्याच्या आतमध्ये चॉकलेटी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये स्वस्तिक काढून तयार करून घेत आहे. पिवळा रंगाचे स्वस्तिक केलेला आहे. त्यानंतर लाल रंगाचे टिपक्या ठेवलेला आहे आणि आता ह्याच्यानंतर पूर्णपणे मी पांढऱ्या रंगाची टिपक्या ठेवलेला आहे आणि बघू शकाल आता पूर्णपणे पांढऱ्या रंगाचे टिपक्या ठेवून आपल्याला थोडासा बोटाच्या सहाय्याने बाहेरच्या बाजूला वाढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला चार टिपके दिसतो तिथं मी गोलाकारचे डिझाईन काढून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्या आतमध्ये मी पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. आणि आता आपलं ही रांगोळी तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला, आवडलं तर अवश्य सबस्क्राईब करा. चला आता दुसरी रांगोळी आहे, खूप सुंदर आहे. तीन ते एक टिपक्यांची रांगोळी आहे. तीन ते एक एक टिपक्याला आपल्याला त्रिअँगल शेप तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक छोटंसं त्रिअँगल केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आतमध्ये मी आडवी आणि उभा रेष ओढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या आजूला आजूबाजूला आपल्याला तीन त्रिअँगलचे बॉक्स तयार करून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला त्रिअँगलचे बॉक्स तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला मध्ये सेंटरमध्ये मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. त्यानंतर मी प्रत्येक त्रिअँगलच्या बॉक्समध्ये मी चार रेष ओढून घेत आहे. चार उभा रेष, चार आडवी रेष, असं प्रकारे आपल्याला चार चार रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल तिन्ही बाजूचा आपल्याला अशाच प्रकारे रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे आणि मोजून रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. चार आडवी रेष, चार उभी रेष. आणि आता पूर्णपणे आपलं हे तयार झालेलं आहे. त्यानंतर वरच्या बाजूला दोन्ही बाजूचे मी गोलाकारचे डिझाईन केलेलं आहे. आणि त्यानंतर प्रत्येक रेषला प्रत्येक वरच्या बाजूला आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल पूर्णपणे मी प्रत्येक तिन्ही त्रिअँगलच्या बॉक्सला आपल्याला अशाच प्रकारे रेष ओढून जोडून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल आपला किती सुंदर रांगोळी आहे, पटकन होणार रांगोळी आहे. छान सुंदर लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुम्ही ही रांगोळी काढून बघा, खूप सुंदर दिसणारी, दाराबाहेर खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. अगदी नाजूक रांगोळी, कमी टिपक्यांची रांगोळी, पटकन होणारी रांगोळी. आणि ह्याच्या असं रांगोळीमध्ये जास्त आपल्याला रंग भरावा लागत नाही, पटकन होणारी रांगोळी आहे, दिसायला खूप सुंदर दिसतोय. आणि प्रत्येक बाजूचा आपला तयार झालेला आहे. त्यानंतर मी दोन्ही बाजूच्या मध्ये सेंटरमध्ये चार हाफ सर्कल आकारने रेष ओढून तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर मी त्याच्यावरच्या बाजूला पाच पाकळ्या फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे. आजूबाजूला दोन केलेला आहे, मध्ये सेंटरमध्ये एक पानाचा आकार तयार करून घेतलेला आहे. आणि प्रत्येक तिन्ही बाजूला असाच प्रकारे आपल्याला पाच पाकळ्या काढून तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये पिवळा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा रंग घेऊ शकता, ह्याच्या आतमध्ये कोणताही रंग तुम्ही घेऊ शकता. आणि प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मी वरच्या बाजूला पानाच्या आजूबाजूला आता क्रॉसमध्ये एक रेष ओढून छानसं सुंदर डिझाईन काढून घेतलेलं आहे आणि वरच्या बाजूला एक टिपके ठेवून प्रेस करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता तिन्ही आपण गोलाकारचे डिझाईन केलेलं होतं त्याच्या वरच्या बाजूला मी तीन फुलांच्या पाकळ्या काढून घेतलेला आहे आणि आता ह्याच्या आतमध्ये सुद्धा मी पिवळा रंगावरून तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपलं तयार झालेला आहे आणि आता बघू शकाल किती सुंदर आपला रांगोळी तयार झालेला आहे. त्यानंतर मी खालच्या बाजूला एक लाल रंगाचे टिपके ठेवत आहे तिन्हीमध्ये आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आवडलं तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. Thank you, bye bye. उद्या भेटूया.